Malad Vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार असलम शेख यांनी चौथ्यांदा विजय संपादन करत आपला बालेकिल्ला पुन्हा राखलेला आहे आणि त्यांनी महायुतीचे उमेदवार विनोद शेलार यांचा सहा हजार दोनशे सत्तावीस मतांनी पराभव केलेला आहे. आज जागृत महाराष्ट्र न्यूजशी संवाद साधताना आमदार असलम शेख यांनी आपल्या विजयाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हटलंय, हा विजय मालाड येथील सर्व जनतेचा आहे. येथील जनता कधीच धर्माच्या नावाखाली विभाजित होत नाही. येथे एकतेचे अधिष्ठान आहे आणि हाच माझ्या सततच्या विजयानंतरचा खरा आधार आहे.
नाही, तुम्ही बघितलं जर विरोधी पक्षांची जे प्रचाराची यंत्रणा होती, फक्त ते जातीवादवरती होती, धर्मावरती होती. कटेंगे बटेंगे, एक रहेंगे सेफ रहेंगे, केलेली कामाचे पुरतं काहीच नव्हतं. लाडकी बहीणच्या संदर्भात त्यांनी लोकांना मिसगाईड करायचं काम केलं आणि पण ते मला वाटतं त्यांचा जे विषय आहे ना, ते मलाडमध्ये लोकांनी घेतला नाही आणि मलाडमध्ये लोकांनी, जनताने जे सगळे धर्म
आणि ते पुढे म्हणाले, मलाडमध्ये अनेकदा धर्माच्या नावावर नागरिकांना फोडण्याचा प्रयत्न सुरू झालेत, मात्र येथील जनता सुजाण असल्याने असे कधीच यशस्वी होऊ शकलेले नाही आहेत. निवडणुका विकासाच्या मुद्द्यांवर लढल्या पाहिजेत. नागरिकांच्या समस्यांचं समाधान हेच माझं प्राधान्य आहे.
नाही, खरं म्हणजे निवडणुका जे आहे ना ते एजेंडावरती असलं पाहिजे, धर्मावरती नसलं पाहिजे. आपण काय करणार, लोकांसाठी काय करणार, मुलांसाठी काय करणार, महिलांसाठी काय करणार, शेवटी आपण काय प्रगती देणार आहे त्या संदर्भात असलं पाहिजे. पण आता गेल्या दहा पंधरा वर्षात जर तुम्ही बघितलं तर हेच सगळं चाललेलं आहे, ज्याने कारणाने मला वाटत नाही की देश व्यवस्थित मार्गावरती चाललाय. असंच जर हो राहिला तर मला वाटत नाही की समाज समाजमध्ये, धर्माधर्मामध्ये.
मात्र यावेळीस मढमधील स्थानिक भूमिपुत्रांनी मढ भागातील मतदारांनी मोठ्या प्रमाणात भाजपाला मतदान केले, त्यामुळे भाजपाचे मताधिक्य मढ येथे वाढल्याचं निरीक्षण आहे. आमदार असलम शेख यांनी मागील तीन कार्यकाळांमध्ये मालाडमध्ये शाळा, रुग्णालये, रस्ते, पाणीपुरवठा यांच्यासारख्या अनेक मूलभूत सुविधांवर भर दिला आहे आणि त्यामुळेच मालाडमधील बहुजनांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे. मालाडमध्ये धर्मनिरपेक्षतेच्या मार्गावर चालत विकास करणे हेच मुख्य मुद्दे आहेत. शेख हे त्यांच्या सततच्या विजयानंतर पुन्हा सिद्ध झालेलं आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.